मम्मा इथं घरात आहे तवर काय करू आपण दोघं लोणच्याच्या भरण्या घेऊन जाऊ. ह्या काय करा, दोन तुमच्याकडे धरा. दादू तेवढी गाडीपर्यंत चल र घेऊन. तिला एखादी ठेवायची का ना ग?
ऐ, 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 काय करायला लागली ग?
<laughs>
काय करायला लागली?
हे लोणचं जरा ओला झालाय म्हणलं.
नाही, मी सगळं करते बाई. आता त्याला काय झालं नाही, ते नुसतं काढून खायचं राहिलंय.
उन्हाला वाळवायला ठेवतं ना.
नाही, उन्हाला नसतेत वाळवीत, उन्हाला वाळवीत नसते त्याला.
नाही.
हा, काय करायला लागली मग?
अगं मी म्हणलं तू घरात कुठं दिसलीच नाही मला इथं, म्हणलं आता कुणीच नाही इथं, तर उन्हाला ठेवात भरण्या.
नग, उन्हाला राहून दे बाई, मी ह्या भरण्या घरातच ठेवते.
अगं नको इथं, मी उन्हाला ठेवते थोड्या गरम.
उन्हाला कवा ठेवावं लागत्या त्या फुडी असल्यावर आधी आधी करत्यात बाया, मी नाही करीत.
अगं मी नवीन
उगं त्याला उन्हातन बाहेरन घरातन करू नको, माझा खार नाश विचून तू असाच करू.
बरं मग इथंच राहू दे ना, तिकडं घरात कशाला.
नग आता बाद झाला, हवाला ठुल्या आतापर्यंत, आता कशाला मला राहणार.
नाही नाही अगं त्या सडत्यात आहे ग उन्हाला तिथं. बरं इथं राहू दे.
तू नको काळजी करू. फोडू लाग म्हणलं तर निसटून गावात गेली आणि तिथं हिथं आणि तिथं करायला लागली. या घरातच ठेवते मी. रानात हे गावाला
बाय बाय, अगं ग ग कुत्र हाड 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 बाई निहायला की कुत्र्यानी पळालं तिकडं.
कुठं गेले ग त्या भरणे?
जा बरं त्या तिकडं गेलंय, त्या तिकडं समाधीच्या पण.
कुत्र कसं भरण्या निहीन ग?
अगं अशी दाता धरली घेऊन गेली, दोन कुत्र्या आल्या होत्या. अगं घेऊन पळ, अगं तिकडं पळ मामा, अगं पळ ना.
सरक बाजूला. ही इथं काय ठुलस ग?
हाड हाड.
काय आहे हे? अगं काय हलकट आहेस असली. एखादी जात असते घेऊन का सगळ्याच घेऊन जात असते?
बरं एखादी तरी मग ही.
अग घरातल्या चोराला कवा राखून बसावा. करू लागायचं नाही काही नाही, आणि उचलायचं आणि घेऊन पळायचं आणि पुन्हा सगळ्याच.
बरं एखादी म्हणलीस ना मग एक.
सरक बाजूला हो, हे बी देत नाही आता मी. सरक.
बरं तेवढी दी ती बारकी गाय
तेवढी नाही एवढी नाही, घालू लाग म्हणलं तर घालायचा पत्ता नाही. म्हणली माझं मानगाट दुखतय आणि हात दुखतोय.
दे गाय उलसक.
जा तुझ्या सासूने घालून ठेवल्या तिथं, जा गावात, त्यांना म्हणा मला इकत घेऊन द्या नाही तर घालून दे.
अगं दे की एक तरी भरणी.
नाही नाही नाही, सगळ्याच घेऊन पळायला लागलीस.
अगं दे की ग, लपून ठेवल्यात घरात.
नाही नाही नाही, काय काय देवा तुला, तू लय सुकलीस, तुला त्रास न ग वाटतो काही.
बरं हिथं राहू दे की.
आणि आई तर म्हणलं की घेऊन पळती, हळूच येते टपकुनी.
बरं बरं एक दे, एक दे ना
लय हलकट आहेस गे, लय हलकट आहेस. आणि आता भरण्याला हात लावू नको बघ. मग न्यायचीच म्हणायची की ग, मग न्यायचीच म्हणायची बाई.
मग. हे संपली का?
चार चार घेऊनच पळतीन, उन्हालाच वाळू घालतीन.
अगं मग लय महाग लोणचं ऐकतोय म्हणलं एक होईन खायला आणि बाकीच्या ऐकून तुला पैसे आणून देता येते.
मला पैशाची बरी तुला काळजी पडली ग.
बरं बरं मग जाते.
जा बिनलाजी कुठली.
भेटली एक तरी, जाऊ द्या.